आणि सध्या निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेत. प्रत्येक पक्ष मतदारांची मतं आपल्याला कशी मिळतील म्हणून कंबर कसतोय. नागरिकांमध्ये सध्या पंतप्रधान कोण याविषयी प्रचंड उत्सुकता आहे. टीव्ही नाईन मराठीनं महाराष्ट्रातील नागरिकांनाच आता पंतप्रधान होण्याची एक संधी दिली आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्रातील जनतेला पंतप्रधान झाल्यावरती काय बदल करावेसे वाटतायत.
मी जर देशाचा पंतप्रधान झालो तर पहिले जी शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, आज भारत भारत देशाचा प्रथम नागरिक म्हटला जातो आणि कृषीप्रधान देश म्हटला जातो. त्या पुढे मी जो भ्रष्टाचार होतो, जे अधिकारी भ्रष्टाचार करतात त्या अधिकाऱ्यांवर कसं निलंबित करता येईल लवकरात लवकर, असे अधिकारी पुन्हा या प्रशासकीयमध्ये जन्माला नको यायला,
भावा तूच की र.
असे अधिकारी मी या क्षेत्रात काम करायला घेईल.
टाळ्या.
मी आज भारत बघितलं तर जगात सर्वात तरुण देश आहे. अठरा ते चाळीस वयोगटातील सर्वात जास्त तरुण भारतात आहे. त्यामुळे मी जर पंतप्रधान झालो तर सर्वात पहिले तरुण पिढीवर फोकस करेल,
भले शाबास.
त्यांना जास्तीत जास्त रोजगाराच्या संध्या उपलब्ध करेल आणि भारत जगातली कशी महासत्ता होईल याकडे लक्ष देईल.
भावा तूच की र.
आज रिटायरमेंटचं वय हे पंचावन्न वर्ष, अठ्ठावन्न वर्ष आहे. ते अठ्ठावन्न वरून साठ पर्यंत नेलं जात आहे. ते अठ्ठावन्न वरून आपल्याला पंचावन्न पर्यंत, पन्नास पर्यंत कसं कमी आणता येईल आणि नवयुवकांना कसा रोजगार देता येईल याच्यावर विचार केला जाईल.
हाय मस्त हाय.
माझं नाव जितू देसले. मी एक साधारण देवबाण्या गावातील खेड्यातील युवक. मागच्या पाच सात वर्षापासून मुंबईला होतो. वर्षभरापासून मी माझ्या गावाला आलो, पण या गावाची परिस्थिती, या माझ्या शहराची परिस्थिती खूप नाजूक आहे. युवकांना, बेरोजगार युवक खूप फिरतायत आणि मी जर पंतप्रधान झालो तर पहिले युवकांना एक एम I D C म्हणजे काहीतरी त्यांना काम, उद्योगधंदा कसा मिळेल.
अरे वा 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 वा.
दुसरा, जे मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळ करत नाही त्यांना काहीतरी धडा शिकवेल. आणि माझ्या तिसरा माझा मुद्दा आहे की शेतकऱ्यांसाठी मी काहीतरी म्हणजे आज त्यांच्या ते जे पिकतंय त्यांच्या पिकाला भाव भेटत नाही, त्यांच्याकडे जास्त लक्ष देईल. आणि मी पंतप्रधान झालो तर खोटं कधीच बोलणार नाही.
अरे का बोलला र?
मी जर पंतप्रधान झालो तर सर्वप्रथम मी भारतीय आहे हे समजून कोणत्याही धर्माच्या किंवा जातीच्या रूढी परंपरावर हा देश चालू देणार नाही. तर सर्वप्रथम हा देश घटनेवर चालवेल.
मंत्रालयाच्या शिक मानव संसाधन मंत्रालयाच्या माध्यमातून ते पूर्ण करेल.
काहीतरी रोजगार भेटायला पाहिजे. आज मी पाच ते सात हजार रुपये रोजाने कामाला करतो,
अरे देवा.
पण आपल्या ठिकाणी रोजगाराची खूप मोठी परिस्थिती निर्माण झाली. मी जर का उद्याचा पंतप्रधान झालो, सगळ्यात आधी रोजगार हा प्रश्न मिटायला पाहिजे आणि त्याच्यानंतर शिक्षण हे फ्री व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून मी प्रयत्न करेन. खोटं का असे ना, पण ते करून दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे.
एक नंबर.
नुसतं बोलक्या पोपटासारखं बोलणं हे खूप वाईट वर्तन आजकालच्या पंतप्रधानाचं आपल्याला दिसून येतंय. जी नवीन पिढी आहे ही फक्त धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने याच लढाया करत असतं.